नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी 133 कोटींचे अनुदान, 84,000 शेतकरी पात्र. हेक्टरी पिकानुसार कमीत कमी 8,500 ते जास्तीत जास्त 22,500 रुपये अनुदान जमा होईल. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात आज किंवा येत्या 2 दिवसात हे अनुदान जमा होईल. पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे 6,000 रुपये 1,98,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. अपडेट आहे धुळे जिल्ह्यातील. अवकाळी पावसाचा धोका टळला, पुढील 4 दिवस हवामान राहणार कोरडे. अटल बांबू समृद्धी नवीन योजना, प्रति रोपटी मिळणार 175 रुपये अनुदान. रोप घ्या आणि हिरवे सोने पिकवा समृद्धी योजना आहे. मित्रांनो, योजनेबद्दल अधिक माहिती तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. 90% वरील थकबाकीदारांच्या भागात पाणी पुरवठा होणार बंद. 214 कोटींची थकबाकी आहे. अपडेट आहे अमरावती जिल्ह्यातील. शेतकऱ्यांचे 6 मार्चला दिल्ली येथे आंदोलन मोर्चा सुरू होणार. 65 भागात दुष्काळ, नंदुरबार आणि शहादा तालुक्यात तीव्रता अधिक आहे, मात्र शासनाच्या योजनेचे लाभ मिळत नाहीत. अपडेट आहे नंदुरबार जिल्ह्यातील. कापसाच्या भावात चढउतार कायम, 3 लाख क्विंटल कापूस खरेदी. आजचा कापूस भाव 7,200 ते 7,500 दरम्यान. शेतकऱ्यांना सन्मान निधीपेक्षा शेतमालाला भाव द्या, जनमंच संघटनेने केली मागणी. केंद्र सरकारच्या अनियमित धोरणाबद्दल शेतकऱ्यांमध्ये रोष. योग्य भाव मिळाला तर मदतीची शेतकऱ्यांना गरज नाही. राशन वितरणाच्या पोस मशीन धान्य नोंदणीकरता लागत आहेत 500 रुपये. पुरवठा विभागातील वाढती लाचखोरी चिंतेची बाब बनत आहे. जिल्हा अधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आली. अपडेट आहे यवतमाळ जिल्ह्यातील. परंतु शेतकरी मित्रांनो, ही स्थिती संपूर्ण राज्यातच आहे. उद्योगासाठी 35% अनुदान, 1102 जणांनी केला आहे अर्ज, 50% प्रस्ताव अपात्र, पण युवकांनी योजनेकडे फिरवली आहे पाठ. बँक कर्ज देत नसल्याची तक्रार. अपघातामध्ये निधन झालेल्या वारसांना 40 लाखांची nuksan bharpaai. बीडच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये विमा कंपनीने केली तडजोड. अपडेट आहे बीड जिल्ह्यातील. राज्य सरकारचा आजचा सर्वात मोठा निर्णय म्हणजेच की नक्षलग्रस्त भागात कार्यरत कर्मचाऱ्यांना सरसकट एकस्तर वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करताना किशोर बावनकर.
लाल मिरची झाली स्वस्त, 20 ते 40 टक्क्यांनी कमी झाले आहेत भाव आणि आणखीन भाव कमी होण्याची शक्यता. जल जीवन मिशन योजना 79 लाखांची योजना तांत्रिक मंजुरीनंतरही अधांतरी. जिल्हा रुग्णालयात सिटी स्कॅन रोज 45 मोफत तपासण्या, एक्सरे सोनोग्राफीची सुविधा, त्याबरोबरच MRI करण्याचाही पर्याय. रोज साधारण 670 तपासण्या होत आहेत. अपडेट आहे यवतमाळ जिल्ह्यातील. मतदानासाठी येताना आता बाळालाही घेऊन या. 1156 केंद्रावर पाळणाघर. अपडेट बुलढाणा जिल्ह्यातील. आताची सर्वात मोठी राजकीय बातमी म्हणजेच की मराठा समाज देणार लोकसभेला 500 उमेदवार. आयोगांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. 500 अर्ज आल्यास बॅलेटवर निवडणूक होणार. सैन्यामध्ये जायचे असेल तर 22 मार्च पर्यंत अर्ज करू शकतात. शेवटची तारीख 22 मार्च.